तर नमस्कार मित्रांनो, मी केदार सुतार माझ्या Kedar Sutar Vlogs या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत करतो. तर मित्रांनो, आज अमावस्या असल्यामुळे आज मी चाललो आहे कर्नाटक राज्यातील तोरणहळ्ळी या गावी वसलेल्या 800 वर्षे जुन्या hanuman मंदिराचे दर्शन करायला.
Where the shadows
हे मंदिर कर्नाटक राज्यातील चिक्कोडी शहरापासून एक जवळपास 7 किलोमीटर अंतरावरती स्थित आहे.
at the break of day,
तोरणहळ्ळी या गावाला जाण्यासाठी मार्ग भरपूर आहेत, पण आम्ही जाताना कागवाडवरून गेलो आणि जायच्या अगोदर गाडीची टाकी तेवढी फुल करून घेतली.
carrying tales only
तसं बघायला गेलं तर तोरणहळ्ळी या गावचं आणि आमच्या गावामधील अंतर जवळपास एक 55 ते 60 किलोमीटर आहे. आणि आता आपण जे बघत आहात ते मांजरी हे गाव आहे आणि ही जी कमान आहे ही वीरभद्र मंदिर येड्डूर या गावी जाणारी कमान आहे.
leaving its mark. The roots stretch deep,
तर मित्रांनो, आता मांजरीवरून मी चाललोय पुढे. आता आपण हा जो पूल बघत आहात तो कृष्णा नदीवरील पूल आहे. आतापर्यंत जेवढे पूल बघितलो त्यापेक्षा याची लांबी जर जास्तच आहे आणि मांजरी आणि अंकली गाव हे दोन गावं जोडणारा हा पूल आहे.
sing me your tune.
पुलावरून या नदीचं दृश्य आणि नदीकाठची जी शेती आहे त्याचं दृश्य कसं दिसते ते आपण इथे बघू शकता.
Teach me
मुळात बघायला गेलं तर इथे नदीच्या पात्राची लांबी ही थोडी जास्त आहे, त्यामुळेच पुलाची लांबी सुद्धा वाढवण्यात आलेली आहे. ही जी कमान आहे ती नसलापूर या गावी जाणारी कमान आहे.
The dawn paints gold on the mountain's crown, while rivers whisper truth as they flow down.
तर मित्रांनो, मी आता चिक्कोडी शहरामध्ये आलेलो आहे. आपण बघू शकता इथे KLE education society दिसत आहे आपल्यास.
Trees that stand
KLE education society ही कर्नाटकातली एक नावाजलेली एज्युकेशन सोसायटी आहे.
hand, each echoing step on the forest floor opens a world through an ancient door. The silence alive, yet brimming with sound. In the arms of solitude, I am found. Oh,
तर आता इथून पुढे घाट सेक्शनचा रस्ता चालू झालेला आहे, आपण बघू शकता इथे.
caught in the rhythm, the stars and the moon. Teach Me the language of rustling leaves, stories that linger on the breath.
आज टेम्परेचर जवळपास एक 35 ते 37 डिग्री सेल्सिअसपर्यंत होतं, पण आपण इथे बघू शकता या झाडांच्यामुळे तेवढं काय आम्हाला प्रॉब्लेम वाटला नाही आहे. तरी एवढ्या उन्हातून गाडीवरून जात असताना या झाडांच्या सावलीमुळे म्हणजे तेवढं त्रास झाला नाही आम्हाला. आता आम्ही तोरणहळ्ळी या गावच्या फाट्याजवळ आलेलो आहोत. आपण बघू शकता इथे या तोरणहळ्ळी या गावचा बोर्ड लिहिलेला आहे. तोरणहळ्ळी या गावी जाताना रस्त्याच्या कडेला ही झाडं लावली होती, म्हणजे वृक्षारोपणाचं काम एकदम असं युद्ध पातळीवर चालू आहे. सध्याचं वाढतं टेम्परेचर बघून वृक्षारोपण तरी केलंच पाहिजे. तरी आपल्या घरासमोर किंवा आपल्या शेतामध्ये एक 2 ते 3 तरी झाडं दरवर्षी तुम्ही लावायलाच पाहिजे, नाहीतर ग्लोबल वॉर्मिंग आटोक्यात नाही येणार. तर मित्रांनो, मी आता फायनली तोरणहळ्ळी या गावी आलेलो आहे. तर आता मंदिराजवळ जाऊया. आज शनिवारची दर्श अमावस्या असल्यामुळे इथे मंदिरामध्ये गर्दी भरपूर जमलेली आहे. तर मित्रांनो, आपण जे बघत आहात ते hanuman मंदिराचं मेन प्रवेशद्वार आहे. त्यावरील कोरीवकाम आणि नक्षीकाम आपणास पाहावयास मिळेल. प्रवेशद्वारातून आत गेल्यानंतर जे लागतं ते सभामंडप आहे आणि मग त्यानंतर आत एंट्री केल्यानंतर जे मेन मंदिर आहे ते आपणास पाहावयास मिळेल. मित्रांनो, मगाशी म्हटल्याप्रमाणे शनिवारची दर्श अमावस्या असल्याने आज मंदिरामध्ये प्रचंड गर्दी आहे. आपण बघू शकता इथे भाविक भक्तांची रांग किती मोठी लागली आहे ते. काही वर्षापूर्वी आलो होतो तेव्हा या मंदिरातील आत गाभाऱ्याचं काम तेवढं झालेलं आणि त्यानंतर हे बाहेरचं शेड वगैरे मारलेलं आहे ते आता नवीन करून घेतलेलं आहे. मित्रांनो, हे मंदिर इच्छापूर्ती मंदिर असल्या कारणाने खूप दूरवरून लोक दर्शन करण्यासाठी इथे येतात. मंदिराच्या पुजाऱ्याकडून मिळालेल्या माहितीनुसार हे कळते की या मंदिराचे बांधकाम एक जवळपास 100 ते 150 वर्षे जुने आहे, पण मुख्य मंदिर आणि पाषाणरूपी हनुमानाची मूर्ती जी आहे ती 800 वर्षे जुनी आहे. मागील 4 ते 5 वर्षापासून मंदिराच्या जीर्णोद्धाराचे काम चालू आहे. 2020 आणि 21 मध्ये कोरोना संकटामुळे मंदिराचे काम बंद होते आणि आता ते काम चालू करण्यात आलेले आहे.
तर मित्रांनो, या मंदिराचा इतिहास या मंदिराच्या पुजाऱ्याकडून आम्ही जाणून घेतला, तो आपण आता बघूयात. अगोदर या ठिकाणी जनावरांना चारण्यासाठी शेती होती. या गावचे शेतकरी आपल्या गायी आणि गुरे येथे चरायला आणत होते. काही दिवसानंतर गायींनी दूध देणं बंद केलं, म्हणून शेतकऱ्यांनी एक दिवस गायीचा पाठलाग करून लपून बघितले तर तेव्हा असे दिसले की सगळ्या गायी एका सापाच्या बिळामध्ये दूध सोडत होत्या. हा प्रकार बघून गावातले सगळे लोक आश्चर्यचकित झाले आणि त्या बिळात काय आहे हे बघण्यासाठी लोकांनी मिळून सापाचे बीळ तोडायला लागले. आणि मग जेव्हा पहिला हातोडा बसला तेव्हा तो माणूस उडून बाजूला पडला आणि मरून गेला. तेव्हा तिथले सगळे लोक परत गेले आणि एका स्वामीजींना घेऊन आले आणि त्यांना ही गोष्ट दाखवली. त्यांनी जेव्हा बघितलं त्यावेळी त्या बिळातून एक काळा दगड बाहेर येत होता आणि जिथे हातोडा लागला होता तिथून रक्त येत होतं. तेव्हा स्वामीजींना कळाले की ही एक दैवी शक्ती आहे. स्वामीजींनी गावातल्या लोकांतर्फे माफी मागितली आणि विचारले की आपण कोण आहात? तेव्हा एक आकाशवाणी झाली की मी रामभक्त hanuman आहे, मी ते राहणार आहे. जो कोणी खऱ्या श्रद्धेने माझी भक्ती करेल त्याची सगळी मनोकामना पूर्ण होईल. तेव्हापासून लोक इथे श्री हनुमानाची पूजा करू लागले. पण भगवान हनुमानाची जी पाषाणरूपी मूर्ती आहे ती थोडी थोडी वाढू लागली, म्हणून स्वामीजींनी मूर्तीची उंची वाढू नये म्हणून वरच्या बाजूला दोन दगड लावली. त्यानंतर मग इथे भगवान हनुमानाचे मंदिर साकारण्यात आले. या मंदिराच्या गाभाऱ्याच्या वरच्या बाजूला प्रभू श्री रामचंद्र, लक्ष्मण, माता सीता आणि भगवान hanuman यांची मूर्ती आहे. या मंदिरामध्ये महाशिवरात्री, रामनवमी, hanuman जयंती आणि मोक्षदा एकादशीच्या दिवशी यात्रा असते. मंदिरामध्ये दरवर्षी मार्गशीर्ष महिन्यामध्ये मोक्षदा एकादशीच्या दिवशी मोठा उत्सव साजरा केला जातो. या दिवशी 20,000पेक्षा जास्त hanuman मालाधारी लोक इथून भगवान हनुमानाची पालखी घेऊन हम्पी कर्नाटकमध्ये अंजनी माता मंदिरामध्ये हनुमानजींना त्यांच्या मातेला भेटावयास घेऊन जातात. हा पूर्ण उत्सव जवळपास 3 दिवसांचा असतो आणि या दिवसामध्ये होमहवन देखील केले जाते. आणि याचबरोबर या 3 दिवशी या दिवसामध्ये महाप्रसादाचे आयोजन देखील केलेले असते.
मंदिराचे दर्शन झाल्यानंतर आम्ही महाप्रसाद घेण्यासाठी निघालो. आपण इथे बघू शकता महाप्रसाद घेण्यासाठी किती गर्दी झालेली आहे आणि या बोर्डावरती महाप्रसादाचे आजचे मानकरी कोण आहेत त्यांचं नाव आहे. इथे आपण बघू शकता हे जे काका आहेत ते खीर तयार करत आहेत, म्हणजे खीर हलवत आहेत. यावरून आपल्याला कळून येईल की लहानापासून मोठ्यापर्यंत देखील म्हणजे वृद्धापर्यंत सुद्धा इथे भगवान श्री हनुमानांची सेवा करण्यासाठी माणसे तत्पर असतात. आता आपण ही जी कलाकुसर बघत आहात ती मंदिराच्या आतील आवारातील आहे. तर मित्रांनो, आता हा एक प्रकार मला इथे बघायला मिळाला. म्हणजे इथे मोठी दोन चप्पल आहेत, ते आपल्या अंगावरती लोक मारून घेतात. हा काय प्रकार आहे ते मला माहीत नाही. ज्यांना कोणाला माहीत असेल ते कमेंटमध्ये नक्की कळवा. तर मित्रांनो, आता मंदिराचं दर्शन घेऊन झालेलं आहे आणि मी आता माझ्या परतीच्या प्रवासाला लागलो आहे. तर आपणास हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओज लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.